राजकारणी लोकांची संपत्ती किती हा बऱ्याच लोकांना पडलेला प्रश्न असतो आणि पण त्याचं खरं खरं उत्तर काय आपल्याला लवकर भेटत नाही. आणि ते उत्तर कधी भेटतं का, जर एखादा राजकारणी नेता लोकसभेच्या निवडणुकीला किंवा जर समजा विधानसभेच्या निवडणुकीला उभा राहिला तर त्याला त्याची सगळी संपत्ती डिक्लेअर करावी लागते आणि मग त्यावेळेस आपल्याला राजकारणी लोकांची खरी किती संपत्ती आहे ते आपल्याला मित्रांनो समजतं. आता मित्रांनो आज आपण जाणून घेणार आहोत भारतीय जनता पार्टीचे वजनदार नेते आहेत आणि त्यांचं नाव आहे मित्रांनो मित्रांनो नितीन गडकरी. तर ह्या नितीन गडकरी साहेबांची नेमकी संपत्ती किती आहे? आता बघा मित्रांनो, त्यांनी काल परवा मस्त नागपूरला मोठी रॅली काढली. रॅली काढून त्यांनी लोकसभेच्या निवडणुकीचा त्यांनी फॉर्म भरला आणि मग तो फॉर्म भरल्यानंतर मित्रांनो जी काय माहिती त्यांनी साधारण निवडणूक आयोगाला दिलेली आहे आणि आता ती माहिती समोर आलेली आहे मीडियामध्ये. आता त्या माहितीनुसार नितीन गडकरींचं जे वय आहे ते वय त्यांचं आहे सहासष्ट वर्ष. आणि आपल्या सगळ्या लोकांना माहिती आहे का नितीन गडकरी हे साधारणतः इन्फ्रास्ट्रक्चर मॅन म्हणून ते संबोधले जातात. म्हणजे देशातले मोठमोठे महामार्ग बांधण्याचे प्रकल्प त्यांनी राबवलेले आहेत. मुंबईला तर किती पूल, ज्यावेळेस म्हणजे आपल्या यांच्या बाळासाहेब ठाकरेंच्या काळामध्ये त्यावेळेस ते आपल्या इथे बांधकाम मंत्री होते, त्यावेळेस त्यांनी मोठमोठे पूल बांधलेले आहेत. आता हे असं एकंदरीत त्यांनी मोठमोठे कामं केलेली आहेत. आता त्यांची एकूण किती संपत्ती आहे ती जर आपण बघितली तर त्या संपत्तीचं आपण मित्रांनो आता हे करणार आहोत, सगळं किती विवरण करणार आहोत. आता त्यांच्याकडे बघा मित्रांनो, त्यांनी निवडणूक आयोगाकडे जारी केलेल्या प्रतिज्ञापत्रानुसार का म्हणजे एकूण नितीन गडकरींकडे साधारणतः दोन प्रकारच्या संपत्ती आहेत. आता आपल्याला माहिती आहे मित्रांनो, साधारणतः दोन प्रकारच्या संपत्ती असतात. तर एक संपत्ती असते चल संपत्ती. म्हणजे चल संपत्ती म्हणजे कसं का ती तुम्हाला कधीही विकता येते आणि त्यातून तुम्हाला कधीही पैसा तुम्हाला मोकळा करता येतो. आणि दुसरी संपत्ती अचल संपत्ती असते. म्हणजे मग समजा जागा झालं, प्रॉपर्टी झालं, म्हणजे ते, ते जर तुम्हाला विकायचं असेल तर तुम्हाला त्याला पहिल्यांदा कस्टमर बघावं लागणार, मग विकावं लागतं, म्हणून त्या संपत्तीला अचल संपत्ती म्हणतात. आता मित्रांनो एकंदरीत नितीन गडकरींकडे जी चल संपत्ती आहे ती चल संपत्ती आहे टोटल मित्रांनो एकोणसत्तर लाख अडतीस हजार सहाशे एक्क्याण्णव रुपये. आणि त्यांच्या पत्नीच्या नावावरती जी आहे संपत्ती त्यांचं नाव कांचन गडकरी आणि त्यांच्याकडे एकूण चल संपत्ती आहे टोटल एक्क्याण्णव लाख नव्याण्णव हजार एकशे साठ रुपयाची. आणि नितीन गडकरींच्या बँक अकाउंटमध्ये पैसे आहेत आठ लाख नव्याण्णव हजार एकशे अकरा रुपये आणि त्यांच्या पत्नी कांचन गडकरी यांच्या खात्यामध्ये पैसे आहेत अकरा लाख सात हजार नऊशे नऊ रुपये. आता हे सगळं झाल्यानंतर सुद्धा नितीन गडकरींवरती जवळजवळ कर्ज किती असेल? आता ते कर्ज त्यांच्यावरती आहे टोटल एक करोड सत्तावन्न लाख एकवीस हजार सातशे त्रेपन्न रुपयाचं आणि एकूण त्यांच्याकडे सहा कार आहेत. आता ह्या सहा कारपैकी चार कार त्यांच्या पत्नीच्या नावावरती आहे.
आता ही झाली त्यांची चलसंपत्ती. आता एकूण त्यांच्याकडं जे काय आपण म्हणूया त्यांच्याकडं प्रॉपर्टी किती आहे, प्रॉपर्टी म्हणजे अचल संपत्ती किती आहे. आता जर त्याचा विचार केला तर एकूण नितीन गडकरींकडे सहा कोटी पंच्याण्णव लाख अठ्ठ्याण्णव हजार तीनशे पंचवीस रुपयाची संपत्ती अचल संपत्ती आहे. आणि एकंदरीत त्यांची पत्नी, त्या पत्नीच्या नावावरती म्हणजे कांचन गडकरींच्या नावावरती सहा कोटी अठ्ठेचाळीस लाख साठ हजार तीनशे पंचवीस रुपयाची अचल संपत्ती आहे. आता त्यामध्ये नितीन गडकरी यांच्याकडे नागपूरच्या धपेवाडामध्ये टोटल एकोणतीस एकर जमीन आहे आणि त्यांच्या पत्नी कांचन यांच्या नावे पंधरा एकर जमीन आहे. मुंबईमधील मुंबईमधील वरळी येथील एम एल ए सोसायटीमध्ये एक त्यांच्यावाला फ्लॅट आहे आणि नितीन गडकरी यांच्याकडे नागपुरातील महाल येथे वडिलोपार्जित त्यांच्याकडे घर आहे. आता त्यांच्याकडे उत्पन्नाचा सोर्स कोणता आहे? आता उत्पन्नाचा सोर्स जर आपण बघायला गेलं तर नितीन गडकरींकडं त्यांच्याकडे बिझनेस, शेती आणि खासदारकीचा पगार अशा प्रकारे त्यांच्याकडे उत्पन्न येतं. आता हे सगळं उत्पन्न जर बघितलं तर त्यांच्याकडं वर्षाला बारा करोड रुपयाची कमाई होते आणि त्यांचा मूळ धंदा आहे तो शेती धंदा आहे. आणि म्हणून नितीन गडकरींनी एकदा म्हटलं होतं का त्यांना ह्या व्यवसायातून बारा ते पंधरा कोटी रुपयाचा नफा होतो. आणि आता जे काय त्यांनी निवडणूक आयोगामध्ये जे सांगितलेलं आहे त्यानुसार ते साधारणतः एका वर्षाला बारा करोड रुपये म्हणजे साधारणतः महिन्याभराला एक करोड रुपये ते कमवत आहेत. आता मित्रांनो, ही आपण आता बघितली का नितीन गडकरींची एकंदरीत संपत्ती किती आहे. आता मित्रांनो, तेव्हा जर आपल्याला जर याविषयी काही जर आपलं म्हणणं असेल, कॉमेंट्स असेल तर आपण मित्रांनो आपण कॉमेंट्स बॉक्समध्ये जाऊन आपण कॉमेंट्स करायला बिलकुल विसरू नका. आणि हा मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका.